आता वळूया दुपारच्या बातमीकडे. एक नजर टाकूया क्राईम जगतातील बातमीवर. एका ऑटो चालकाची गंमत करून त्याचीच रिक्षा पळवली. पुढे त्याच रिक्षाच्या जोरदार धडकेने एका दुचाकी चालकाचा मृत्यू झालाय. ही थरारक घटना पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे घडली. घटनेनंतर विदेशी महिलेने पाच विदेशी युवकांसह नाशिककडे पलायन केले. तिथे मात्र पोलिसांनी धाव घेऊन हॉटेलला घेराव टाकला. एका विदेशी महिलेला एका रिक्षा चालकांची गंमत करणे चांगलेच महागात पडले आहे. पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे गंमत म्हणून एका परदेशी महिलेने रिक्षा चालवायला घेतली. मात्र त्यानंतर भयंकर घटना घडली. कारण रिक्षा चालवत असताना तिने अचानक एका दुचाकी स्वाराला धडक दिली. या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झालाय. त्यामुळे घाबरलेल्या महिलेसह पाच परदेशी तरुणांनी नाशिकच्या दिशेने धाव घेतली. आता ते एका हॉटेलमध्ये ते सगळेजण लपून बसले असून पोलीस त्यांना ताब्यात घेण्याची तयारी करीत आहेत.